कैदेत असलेली बकरी म्हणते,
नाही, या क्षणाला जर मी गप्प बसले तर त्याची हिंमत वाढत जाईल आणि तो जंगलाचा नाश करेल.
बकरी मंत्र म्हणायला लागते. क्षणातच तिच्या डोळ्यातून निळा प्रकाश बाहेर पडतो आणि जादूने बकरीच्या पायातील बेड्या आपोआप गळून पडतात. निळाशार डोंगराच्या कुशीत वसलेलं एक हिरवंगार जंगल होतं. त्या जंगलात अनेक प्राणी आनंदाने राहत होते. त्या जंगलात रमा नावाची एक बकरी राहत होती. रमा कोणी साधीसुधी बकरी नव्हती. तिच्याकडे जादू होती, पण ती जादू तिला स्वतःलाही पूर्णपणे माहीत नव्हती. रमा बकरी जेव्हा खूप मनापासून प्रार्थना करायची किंवा जेव्हा कोणाला मदत करायची इच्छा व्यक्त करायची, तेव्हा तिच्या डोळ्यातून एक निळसर हलकासा प्रकाश यायचा.
वाचवा, मला कोणी मदत करा.
अचानक एक दिवस जंगलात विचित्र गोष्टी घडायला लागल्या. सकाळी एकदम जंगल शांत होतं. एक दिवस नदीवर हरिण नेहमीप्रमाणे पाणी प्यायला गेली. हरिण म्हणाली, आज पाणी किती स्वच्छ दिसतंय. ह्या पाण्याला पाहून माझी तहान तर अजूनच वाढलीये. हरिण पाणी प्यायला खाली वाकणार तोच पाण्यात काहीतरी हालचाल जाणवली आणि बघता बघता स्वच्छ पाणी काळं झालं, जड झालं आणि भयानक झालं. अरे देवा, हे पाणी काळं कसं काय होतंय? हरिण घाबरत थरथरतच म्हणाली, हे काय संकट आहे? भीतीने हरिण तिथून पळत सुटली. थेट जंगलात सर्वांना सांगत सुटली, अरे ऐका, सर्वांनी ऐका, आपण ज्या नदीचं पाणी रोज पोटभर पितो त्या नदीचं पाणी काळं झालंय. माकड म्हणालं, काय काळं झालं? असं कसं होईल?
मग
हरिणने घडलेली सर्व घटना जंगलातील सर्व प्राण्यांना सांगितली आणि त्या क्षणी जंगलात भीतीचं वातावरण निर्माण झाले. सर्व प्राण्यांच्या तोंडावर अचानक भीती निर्माण झाली. सर्व अवाक झाले. काय हे काय घडतंय? आणि बोलता बोलता तेवढ्यात अचानक त्यातील एक प्राणी गायब झाला.
अरे अरे, कुठे गेला रामू?
रामू तर इथं उभा होता, कुठे गेला रामू?
आता तर इथं बघितलं होतं मी त्याला, इथंच होता, कुठे गेला तो?
कुठे गेला हा रामू?
अरे अचानक गायब झाला तो.
अरे रामू कुठे गेला?
सर्व प्राण्यांच्या नजरेसमोरून बोलता बोलता रामू हा गायब होतो. जंगलातील प्राणी आणखीन घाबरले. तेवढ्यात तिथून गाढव येतो. रामू गायब झाल्याचं त्याला कळतो. अरे बापरे, रामू गायब झाला.
काय चाललंय या जंगलामध्ये? आता कोण कोण गायब होणार कोणास ठाऊक.
जंगलातील सर्व प्राणी घाबरायला लागले. हे पाहून जंगलाचा राजा
संयम ठेवा,
असे म्हणत सर्वांना शांत केले.
हे संकट साधं नाही, ही कोणत्या तरी जादूची सावली आहे.
तेव्हा कोल्हा म्हणतो,
ही जादू अचानक अशी कशी सुरू झाली? काहीतरी कोणाचा तरी डाव आहे ह्याच्या मागे. ही बकरीच वेगळी आहे. हिच्याच डोळ्यात बघा, काहीतरी निळा प्रकाश चमकत आहे.
तेव्हा माकडही म्हणतो,
हो हो, हिनेच काहीतरी जादू केलेली आहे.
बकरी म्हणते,
मी काहीच चुकीचं केलेलं नाही.
कृपया माझ्यावर विश्वास ठेवा.
मग सगळेच बकरीकडे संशयाच्या नजरेने बघत असतात. कोणालाही बकरीवर विश्वास होत नाही. सगळ्यांना असंच वाटतं की बकरीनेच काहीतरी केलेलं आहे.
खरंच मी काहीच केलेलं नाहीये. मी निर्दोष आहे. माझ्या मनात कुणाविषयी वाईट भावना नाहीये.
सिंह म्हणतो,
पण यापूर्वी असं कधीच घडलं नव्हतं, मग आत्ताच कसं घडत आहे?
सगळे प्राणी भीतीने एकमेकांकडे पाहू लागले. तेवढ्यात गाढव पुढे येऊन बकरीची बाजू घेतो, म्हणतो,
रमा बकरीला मी लहानपणापासून ओळखतो. रमा बकरी खूप स्वच्छ मनाची आहे. ती कोणाचंही वाईट करू शकत नाही. तिच्याकडे जादू जरी असली तर ती चांगल्या कामासाठी वापरते.
तेवढ्यात पुन्हा जंगल जोराचा वारा सुटतो, झाडे हलू लागतात, प्राणी इकडे तिकडे सैरावैरा पळू लागतो.
अरे कोण करतंय हे? अहो काय घडतंय हे? अरे काय चाललंय हे?
हे वाचवा, वाचवा.
अहो वाचवा, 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 ओ महाराज.
कोणाला काहीच कळत नव्हते की जंगलामध्ये अशी घटना घडली कशी, कोण करते, या सगळ्या मागे कोण आहे. थोड्या वेळाने जंगल पुन्हा शांत होते. सगळे प्राणी थरथर कापू लागले. नक्की हे कोण घडवते आणि हे काय प्रकार आहे, कोणाला काही समजत नव्हते.
शांत व्हा, शांत व्हा, तुम्हीही शांत व्हा. वादळ शांत झालेलं आहे. घाबरू नका. आपण रमा बकरीवर आरोप करत आहोत, पण तिच्या विरुद्ध आपल्याकडे एकही पुरावा नाही. जोपर्यंत सत्य समोर येत नाही तोपर्यंत आपण रमा बकरीला दोषी ठरवू शकत नाही. आता आपण सर्वजण शांतपणे आपापल्या गुहेत जावा. तुमच्या रक्षणाची जबाबदारी ही माझी आहे. लवकरच सत्य उघड होईल की या सर्वामागे कोणाचा हात आहे.
अशी जादू फक्त रमा बकरी करू शकते, त्यामुळे सर्वांचा संशय हा रमा बकरीवर बळावतो. महाराजांच्या आदेशानुसार सर्वजण निमूटपणे आपापल्या गुहेत जातात, पण त्या रात्री कोणालाही झोप येत नाही.
या बकरीमुळे सर्व जंगल धोक्यात आलं आहे.
बकरीलाही झोप येत नव्हती. तिच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले होते. हे काही नैसर्गिक नाही, कोणीतरी आहे जे हे सर्व मुद्दाम घडवून आणत आहे. ही असो, पण तो आम्हा प्राण्यामधीलच एक आहे आणि कोणीतरी हे जंगल मुद्दाम अस्थिर करतंय. मग बकरी आपल्या जादुई शक्तीने डोळे बंद करून तो प्राणी कोण आहे हे पाहण्याचा प्रयत्न करते. मग बकरीला असे दिसते की तो प्राणी जो अपराधी आहे, या सर्व घटना घडवून आणत आहे, तो आपल्यामधीलच एक आहे. कारण तो जंगलामधील प्रत्येक प्राण्यांमध्ये, सभेमध्ये हजर होता. अरे, मला तर त्याचा चेहराच दिसत नाही, मला फक्त त्याची अंधुक सावली दिसते. हा, पण हे एवढं नक्की आहे की त्याला राजाचं सिंहासन हवंय, जंगलावर सत्ता हवीय. पण मी हे होऊन देणार नाही.
आभाळ काळं झालं, वारा जोराचा वाहू लागला आणि गुहा थरथरू लागल्या.
ए पळा पळा, भूकंप आला परत. अरे गुहा हलू लागल्यात, अरे दगड कोसळू लागलेत, पळा इथून.
क्षणातच गुहांच्या तोंडाशी दगड आदळू लागले. गुहा थरथरू लागल्या. सारे प्राणी घाबरू लागले. सैरावैरा पळू लागले. सगळ्यांबरोबर बकरीचे घरही हलायला लागलेले असते. बकरीचे छप्पर थरथरू लागलेले असते. हे काय व्हायला लागले? हे सर्व कोण करतंय? प्राणी गुहेबाहेर जीव वाचवत बाहेर आले.
पळा पळा, भूकंप आला काका, भूकंप आला, पळा लवकर.
ते महाराजांच्या गुहेची दशाही काही वेगळी नव्हती. महाराजही तसे घाबरले आणि बाहेर पळत सुटले. सिंह महाराज बघतो तर काय, सगळे प्राणी त्यांच्या गुहेजवळ जमा झालेले होते.
महाराज, आम्हाला वाचवा महाराज. अहो गुहा हलायला लागल्यात, जंगलात काहीतरी विचित्र घटना घडायला लागल्यात, वारा वेगाने वाहू लागलाय. हो महाराज, आम्हाला वाचवा, नाहीतर आम्ही आणि हे जंगल दोन्ही नष्ट होईल.
महाराज, काहीतरी आपण निर्णय घ्यावा, नाहीतर हे जंगल नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. जी कोणी शक्ती आहे तिला प्रोत्साहन मिळत आहे. सिंह म्हणतो.
थांबा, सर्वजण शांत व्हा. हे कोणी केले आहे हे शोधून काढूया.
तेव्हा माकड म्हणतो,
महाराज, यामागे दुसरं तिसरं कोणी नाही, ही बकरीच आहे.
हो हो, या बकरीमुळेच हे सर्व होतंय.
अरे हो तर दे.
ही बकरीच सर्व जादू करतीये. तिला सत्तेचा हव्यास झाला आहे.
हो, तिला जंगलाबाहेर आत्ताच्या आत्ता काढा. हो हो, काढा तिला जंगलाच्या बाहेर.
हे सर्व ऐकून बकरीच्या डोळ्यात पाणी येते. तिला खूप वेदना होतात. ती कळवळून सगळ्यांना सांगत असते की मी या मागे माझा कोणताही हात नाही, मी निरपराध आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. पाहून गाढवालाही खूप वाईट वाटते, कारण गाढवही काही करू शकत नव्हता.
ठीक आहे, जंगलाच्या सुरक्षेसाठी बकरीला तात्पुरते कैदेत ठेवण्यात येईल. घेऊन जावा हिला.
महाराज, महाराज, अहो मी निर्दोष आहे, कृपया माझ्यावर विश्वास ठेवा, मी काहीच केलेले नाहीये. तिला खूप दुःख होते की तिच्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही. बकरी एवढंच म्हणते, एक दिवस सत्य सगळ्यांसमोर येईल, तेव्हा तुम्हाला कळेल की मी निर्दोष आहे. गाढव तिच्या शेजारी आला आणि म्हणाला,
माफ कर रमा बकरी, मी तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही.
चल रमा बकरी.
जंगल तसं शांत झालं, पण अन्यायाची किंमत लवकरच सगळ्यांना कळणार होती. कोण दोषी कोण निर्दोष हे अजूनही कोणाला ठाऊक नव्हतं. पण जंगलातील इतर प्राण्यांना असंच वाटत होतं की बकरीच दोषी आहे.
आज जादूच्या बकरीचा सुद्धा मी काटा काढलाय. आता माझ्या मार्गातील मोठा अडथळा बाजूला झाला आहे.
आता त्या सिंहाला सुद्धा माझ्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. <laughs>
कोणीतरी या जंगलाविरुद्ध आणि महाराजांविरुद्ध षडयंत्र रचत आहे. त्याचं हसणं मला ऐकायला येत आहे. नाही, या क्षणाला जर मी गप्प बसले तर त्याची हिंमत वाढत जाईल आणि तो जंगलाचा नाश करेल आणि मी हे कदापि होऊन देणार नाही. बकरी मंत्र म्हणायला लागते. क्षणातच तिच्या डोळ्यातून निळा प्रकाश बाहेर पडतो. बकरीला जखडून ठेवलेल्या साखळ्या आपोआप गळून पडतात. तेवढ्यात गाढव येतो.
अगं रमा बकरी, तू बरी आहेस ना?
बकरी म्हणते, चल चल, महाराजांचा जीव धोक्यात आहे, चल लवकर.
काय, महाराजांचा जीव धोक्यात आहे? चल चल लवकर.
मग दोघेही सिंहाकडे जाण्यासाठी निघतात. इकडे तो अज्ञात प्राणी पुन्हा जादूने जंगलामध्ये वादळ निर्माण करतो.
अरे, गुहा परत हलायला लागली, दगडी पडायला लागली. बकरी कैदेत असताना जंगलात या सर्व हालचाली कोण करत आहे?
मी या सर्वाच्या मागे मी आहे. <laughs> आता मी आहे जंगलाचा राजा, तू नाहीस. बकरीचा काटा काढून माझ्या मार्गातला मोठा अडथळा मी दूर केला आहे. आता तुला माझ्यापासून कोणीही वाचवू शकत नाही.
सिंह म्हणतो,
कोण आहेस तू? समोर ये, समोर ये.
तेवढ्यात लांडगा समोर येतो.
लांडग्या, तू आमच्यातच राहून आमच्याशीच गद्दारी. आमचा विश्वासघात केलास, आमच्या पाठीत खंजीर खुपसलास. माझा न्याय चुकला. मी निरपराध बकरीला शिक्षा दिली तुझ्यामुळे. आता मी तुला सोडणार नाही.
त्या दोघांमध्ये लढाई सुरू होते, एक न्यायाची आणि एक अन्यायाची. लांडगा जादूने सिंहाला जखडून ठेवतो आणि त्याला इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
सोड लांडग्या, सोड, मग मी दाखवतो तुला माझी ताकद.
तेवढ्यात तेजस्वी निळा प्रकाश सर्वत्र चमकतो. कैदेतून मुक्त झालेली बकरी सिंहाचे प्राण वाचवण्यासाठी धावत येते. बकरी एक ठाम आवाजात मंत्र म्हणते, न्यायाच्या शक्तीने संरक्षण जागृत होऊ दे. मग सिंहाच्या भोवती गोलाकार संरक्षण कवच निर्माण होतो. लांडग्याचा वार संरक्षण कवचाला लागताच उडून जातो. लांडग्याला त्याची हार दिसते. लांडगा चिडून म्हणतो,
हे अशक्य आहे. बकरीने मला हरवलंय. मी तुला सोडणार नाही.
एवढं बोलून लांडगा तिथून जादूने गायब होतो. त्यानंतर बकरी आपल्या जादूने नदीचे पाणी पुन्हा स्वच्छ करते. गायब झालेले प्राणी पुन्हा परत येतात आणि सर्व वादळ जंगलातील शांत होते. सिंह म्हणतो,
या बकरीने फक्त माझे प्राण नाही तर संपूर्ण जंगल वाचवले आहे.
सिंहासहित जंगलातील सर्व प्राणी बकरीचे आभार मानतात आणि त्यांनी केलेल्या तिच्यावर
अन्यायाची माफीही मागतात.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक जोरदार हाईप द्या आणि त्यासोबत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.